अगर आपने हमारे YouTube channel को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
शिरपूर पोलीस निरीक्षक शिवाजीरावांची हातभट्टीवर मॉर्निंग वॉक. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात अवैध बनावट देशी विदेशी दारू बनवण्याचे मिनी कारखाने आहेत. हे अनेकदा उघड झाले असले तरी तालुक्यात गूळ, महू अशा अनेक पदार्थांपासून नदी, नाले, झाडे झुडपांच्या आडोशाला हातभट्टीद्वारे दारू बनवण्याचे चालू असलेले पोलीस कारवाईवरून दिसून येत आहे. शिरपूरचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंते स्वतः गेल्या 3 दिवसांपासून सुंदरवाडी, अजंदे, आमोदे, मांडळ, कळमसरे शिवारातल्या भल्या पहाटे कर्मचाऱ्यांसोबत नदी, नाल्यात, झाडाझुडपाच्या आडोसाला हातभट्टीद्वारे गावठी दारूवर कारवाई करीत आतापर्यंत हजारो लिटर दारू व दारू बनवण्यासाठी वापरले जाणाऱ्या साहित्याची विल्हेवाट लावली आहे. त्यात हिरशाबाबू भिल, भावसिंग शिवजी भिल, अजंदे, देवा धुडकू भिल, मांडळ, मनोज आनंदा भिल, आमोदे, अंजनाबाई अमृत भिल, आमोदे यांच्यावर कारवाई करत गुन्हे दाखल केले गेले आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.